दंडवत प्रणाम. Sunil Varpe या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. आपण सिद्धेश्वरवाडी येथील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे स्थान वंदन करण्यासाठी आलो आहे. या ठिकाणी स्वामी सिद्धेश्वराच्या मंदिरातून आल्यानंतर पूर्वेच्या बाजूला ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांनी खाली येत होते, म्हणून शेवटी खाली आल्याच्या नंतर ह्या पायरीवर वंदन करायचं आहे आपल्याला. आणि वर इकडून आपल्याला जाण्यासाठी वेगळ्या पायऱ्या त्या मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. त्या पायरीने वर गेल्याच्या नंतर वरच्या पायरीला वंदन करायचे आपल्याला. या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं बघा, या ठिकाणी ऐका बघा, या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं स्थान आहे. हे महादेवाचे पिंड आहे आतमध्ये आणि ह्या पिंडीच्या समोर हे सभामंडप आहे बा, या छोटासा या गाभाऱ्यामध्ये आपले हे स्थान आहे बा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी बसत होते. हे स्थान आहे आणि हे आतमध्ये महादेवाची पिंड आहे, नंदी आहे. ही खाली उतरून आल्याच्या नंतर ही ठिकाणी आणि हे बघा दरा येतो, हे रामदऱ्यासारखा खूप खोल दरा आहे, लय मोठा दरा आहे. आता आपल्याला ह्या पायऱ्या चढून वर जायचे बा, ह्या पायऱ्या चढून वर जायचे आपल्याला. ह्या पायऱ्या उतरून खाली पहिले ह्या पायऱ्या जरा मोडकळीच होत्या, पण आता चांगल्या बनवलेल्या आहेत.
मग तुम्ही पडावं न पडावं म्हणून याला खालून सपोर्ट दिला.
हे बघा किती खोल आहे, ते मोठा दरा आहे.
हा, कारागिरी कसं काय ते दगड असताना कसं काय बरोबर.
हे पाणी पडत असताना लय भारी निसर्ग.
हे केलं, सपोर्ट दिला खालून.
हां जुनं आहे ना.
नाही नाही, पण याला खालून दगडाला सपोर्ट दिला ना त्याने.
आपण हे बांधणे पण त्यात
थोडं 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 आणून जुळले.
दगड असून आहे का तुम्हाला कुठं खास असं आबाड दोबाड दिसतंय कुठं?
कसलं बनवलं जवळ ना.
कारागिरीचा नादच नाही करता येत जुन्या काळात.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आता या पायऱ्या चढून वर जायचे बा. गडीवर तात्पुरता व्हिडिओ बंद करतो मी. आता आपण पायऱ्या चढून वर आलोय. हा दक्षिणेकडील दरवाजा आहे बघा, दक्षिणेच्या बाजूने आतमध्ये जायचा दरवाजा आहे.
फिनिशिंग काय केली असं?
हा मग.
हे मंदिर आहे बघा, जबरदस्त मंदिर आहे, हाय तसंच आहे अजून. होय बापू, हे मंदिर बघा ना, काय दगड वापरला, कुठून आणला
हा, दगड कुठून
आहे का त्याला अजून काय भंग आहे का? अहो लोखंड एवढं दिवस टिकणार नाही. हां काला कसली काला जबरदस्त आहे. पूर्वीच्या लोकांना सुद्धा काय,
पूर्वी लोकांना काय ऐकायला नव्हतं.
अहो काय जबरदस्त आहे बघा ना. तुमच्या लाकडाला एवढं एवढा लाकडाला आकार नाही आणता यायचा.
तुमच्यासारखे आकार नाही कोणी.
ते जाऊ दे, पूर्वी लोकांना आता केला फक्त विज्ञानाने पुढे गेलं.
हा बघा ना, ह्या कसा आकार काढून?
हा, मग तिथं खाली तेव्हा मिळवलं त्याला. मग कमी ना.
या का ह्या ठिकाणी ही जी पायरी आहे ना खाली उतरायची, या पायरीला इथं वंदन करायचे. आणि ह्या पायऱ्या उतरून स्वामी इकडे जात होते बघा, इकडे ह्या साईडला. आता खाली वर आलो ती ह्या पायरीत, आणि हे पायरीला वंदन करायचे आपल्याला इथं ठिकाणी. दंडवत प्रणाम. मग आता आपण दक्षिणेच्या दरवाजातून म्हणून आतमध्ये चाललो आहे. या ठिकाणी आतमध्ये सुद्धा एक फरशी आहे, पण उत्तरेच्या दरवाजा आपण आतमध्ये आलो उत्तरेच्या दरवाजा. आता दक्षिणेच्या दरवाजातून आत चाललो आहे, पण उत्तरेच्या दरवाजातून आल्याच्या नंतर या बघा उत्तरेचा दरवाजा आहे. ह्या दरवाज्यातून आत आल्याच्या नंतर स्वामी ना या ठिकाणची पायरी आहे बघा, इथं काहीतरी खून होती, ह्या ठिकाणी काहीतरी खून होती बघा ह्या इथे. तर ते आता काही इथं खून राहिलेलं नाही. या स्वामी या ठिकाणी आसन व्हायचं स्वामींचं. पहिली काहीतरी गंधाची खून होती, पण आता नाही ती खून. ते आता काय लीळा चरित्रामध्ये किती नंबरची फरशी आहे त्या फरशीचं तिथं नंबर दिलेला आहे, पण आता इथं काही सांगता येत नाही. पण इथं स्वामींचं आसन होत होतं. दंडवत प्रणाम. हे बघा हा उत्तरेच्या बाजूचा दरवाजा. आता आम्ही बाहेर निघालो, मंदिरातून बाहेर निघालो. बाहेर निघाल्याच्या नंतर पश्चिमेच्या बाजूला बघा पांढरं दिसते ना, इथं आपलं स्वामींचं स्थान आहे बघा, पहिले मगाशी दाखवलेलं.
मेंढी बापू.
एक दरवाजा हलन का आपल्याला?
ह्या बघा ह्या पायऱ्या चढून वर जायचं.
बिचारी का डायरेक्ट
ह्या पायऱ्या चढल्या त्या याच्या मागं आता त्याच्या पुढं नवीन शेड बांधली, त्याच्या मागं मंदिर आपलं.
बिचारी घरी नाही, काय नाही, काय नाही.
हे संपूर्ण परिसर आहे बघा. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद, प्रणाम, दंडवत प्रणाम.